नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता तुमचे स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला आज सिम्पल फुगा बाही कशी कट करायची आणि स्टिच कशी करायची ते दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हालाही लक्षात येईल आणि तुम्ही सिम्पल ब्लाऊजवरही बाही शिवली तर खूप सुंदर डिझाईन वाटते. तर चला तर मग जास्त वेळ न जास्त वेळ न घालता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग डबल फोल्ड करून मी ब्लाऊज पीस आथरून घेतलेला आहे, बघू शकता. आणि समोरच्या साईडने आहे तर ती खुली बाजू आहे आणि माझ्या साईडने आहे ती बंद बाजू आहे. तर सर्वात आधी आपल्याला बाहीची उंची ठेवायची आहे. तर मला बाहीची उंची चार इंच ठेवायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच मार्जिन घ्यायचं आहे. मार्जिन वरच्या साईडला आपण जे शिलाईमध्ये दाबतो त्याच्यासाठी आणि खालच्या साईडनी फोल्ड करतो त्याच्यासाठी घ्यायची आहे. तर आपल्याला जेवढा पफ हवा असेल तेवढा आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर चार इंचावर मी पफसाठी जागा सोडलेली आहे. तर इकडच्याही साईडने आपल्याला चार इंच मार्किंग करून घ्यायचे आहे. असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपला जो आर्महोल असेल तर तो आपल्याला मोजून आणि मग टाकून घ्यायचा आहे. तर आता मी इथे साडेआठ इंचावर मार्किंग करत आहे. क्रॉसमध्ये मोजून घेतलेला आहे आर्महोल आणि साडेआठ इंचावर मी मार्किंग करून घेतली. तर इकडच्याही साईडने आपल्याला पाच इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे आणि इथे असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. तर पावणे दोन इंचावर मी कॅप हाईट टाकते आहे आणि दीड इंच आतमध्ये आपल्याला अशी रेषा ओढून घ्यायची आहे दीड इंचावर आणि इकडच्या साईडने आपल्याला एक इंचावर पॉइंट देऊन घ्यायचा आहे. तर इथून असा एक इंचावर आणि आता आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर असा गोलमध्ये आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. असा डॉट डॉट मध्ये द्यायचा आधी आणि मग व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि त्याच्याच इकडच्या साईडने बघू शकता अर्धा इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही याचं सेंटर, या दोघी पॉइंटचं सेंटर काढायचं आहे आणि असा पॉइंट देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा या प्रकारे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा आपला समोरचा मुंडा राहील आणि हा माग मागचा मुंडा राहील. अशी मार्किंग करून घ्यायची आहे. आता ही बाही आपल्याला कट करून घ्यायची आहे. हा बाकीचा कापड बाजूला करून घ्यायचा आहे आणि माझ्या बाजूने फिरून घेते. तर एकच बाही कट केलेली आहे एके वेळेस. तर दीड इंचापर्यंत सरळ कट करायचा आहे आणि मग आकार देत आपल्याला हा मागचा मुंडा कट करून घ्यायचा आहे. सर्वात आधी मागचा मुंडा कट करायचा आहे.
आता फक्त एक पार्ट उचलायचा आहे, बघू शकता, आणि आपला समोरचा मुंडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही सोबत डबल कापड ठेवून आणि दोघीही बाया एक सोबत कट करू शकता. तुम्हाला समजायला पाहिजे म्हणून मी एकच बाही कट करून दाखवलेली आहे. तर आता हा मागचा आणि पुढचा मुंडा तयार करून घेतलेला आहे. हा हे आपलं परफेक्ट बाईचं माप आहे आणि इथे आपल्याला जे आपल्याला पफ क्रिएट करायचा आहे त्याच्यासाठी आपण मा-, मार्जिन घेतलेला आहे. तर इथे आपल्याला असा छोटासा कट देऊन घ्यायचा आहे, वरच्याही साईडने आणि खालच्याही साईडने आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे. तर इथे आपण जेव्हा चुन्या देऊ तेव्हा आपल्याला इकडच्या साईडने चुन्या करायच्या आहेत आणि या आपल्या साईडने म्हणजे अपोजिट डायरेक्शन मध्ये आपल्याला चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. तर आता बाही मी उचलून घेते आणि इकडच्या साईडने आपल्याला जशी बाही आहे तशीच आपल्याला खालच्याही साईडने आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि इकडच्या साईडने असा बॉक्स तयार करून घे-, घ्यायचा आहे आपल्याला. बाही उचलून घ्यायची आहे. तर ही बाही आपली अशी तयार झालेली आहे. तर हा आपला इकडच्या साईडने चार आणि इकडच्या साईडने चार असा आठ इंच हा इथला भाग तयार झालेला आहे. तर आठ इंचावर आपल्याला चुन्या देऊन घ्यायच्या आहे. तर बघू शकता, तर वरच्या साईडने आपण आपल्या साईडने चुन्या द्यायच्या आहेत, छोट्या छोट्या द्यायच्या आहेत. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अशा चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. आणि या खालच्या साईडने आपल्याला अपोजिट म्हणजे विरुद्ध दिशेने आपल्याला या चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. तर छान असा पफ येईल. तर मी याला याची आता तुम्हाला स्टिचिंग करून दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता सर्वात आधी आपल्याला ब्लाऊजला या चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. तर चुन्या सर्वात आधी वरच्या साईडने टाकून घ्यायच्या आहेत. तर धागे दोरे बाकीचे मी कट करून घेते. आणि आता आपली ही दंडघेरची बाजू आहे आणि ही वरची आपली शोल्डर जवळची बाजू आहे. तर सर्वात आधी वरच्या साईडने आपल्याला माझ्या साईडने मी चुन्या टाकून घेते आहे. तर चुन्या आपल्याला जास्त मोठ्या मोठ्या नाही घ्यायच्या आहेत, तर बारीक बारीक प्लेट घ्यायच्या आहेत. हे बघा अशा चुन्या टाकून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला चुन्या कुठून टाकायच्या आहेत, तर जिथे आपण जो कट दिलेला होता चुन्यांसाठी आपण वाढवलेलं होतं मार्जिन, त्याच्या ह्या कटपासून तर या कटपर्यंत आपल्याला चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. तर आता इकडच्या साईडने मी माझ्या साईडने प्लेट करून टाकले आहे. तर दंडघेरच्या साईडने आपल्याला अपोजिट म्हणजे त्याच्या उलट्या साईडने प्लेट करत चुन्या द्यायच्या आहेत. तर बघू शकता हे बघा असं अशी तयार झालेली आहे ही बाई. तर आता आपल्याला ही जी दंडघेरची बाजू आहे तर तिला आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. तर मी पट्टी तयार करून घेते ही बघा. तर थोडी कमी पडते तर त्याच्यासाठी मी जोड देऊन घेते आता.
ही थोडी मोठी आहे तर त्याच्यातून आपल्याला याचाच मापाने आपल्याला पट्टी कट करायची आहे. तर ही पट्टी आप-, आपल्याला त्याच्यावरती ठेवायची आहे. हा इकडचा खालीवरती झालेला हा पार्ट कट करून टाकायचा आहे आणि त्याच मापाने आपल्याला पट्टी कट करून घ्यायची. तर दोन पट्ट्या आहेत या, तर एक या बाईला काम पडेल आणि एक दुसऱ्या साईडने. तर जोड देताना आपल्याला सरळ पट्टीची बाजू वरती ठेवायची आणि या पण सरळ पट्टीची बाजू खालच्या साईडने जाऊ द्यायची आणि मग जोड देऊन घ्यायची. एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आहे. आता ही पट्टी आपली परफेक्ट येईल. तरी बघा अशी वरच्या साईडने आपण सरळ बाही जी प्लेट दिलेली आहे तर ती बाजू वर, सरळ बाजू वरतीच ठेवायची आहे आणि वरच्या साईडने आपल्याला ही पट्टी ठेवायची आहे आणि पट्टी उलटी ठेवायची आहे. आणि आता एक सरळ टीप देऊन घ्यायची आपल्याला. तरी बघा टीप देऊन घेतलेली आहे. तर जे धागे दोरे दिसत असतील ते कट करून टाकायचे आहेत आणि व्यवस्थित असं पट्टीला आता आपल्याला जर तुम्ही काटची पट्टी घेत असाल तर ती पट्टीला फोल्ड करायची काही गरज नसते. जर काटची पट्टी नसेल तर तुम्हाला इकडच्या साईडने फोल्ड करून घ्यायची. तर ही काटची पट्टी आहे तर मग मी हिला फोल्ड केलेली नाहीये. तरी बघा अशी इकडच्या साईडने आपल्याला पलटी करून घ्यायची आहे पट्टी आणि याला टीप देऊन घ्यायची. तर बघा अशी तयार झालेली आहे बाई. तर ह्या फक्त आपल्या शोल्डर पासून तर दोन अडीच इंचापर्यंत या चुन्या येत असतात आणि घातल्यानंतर खूप छान दिसते ही बाही. तर अशीच दुसऱ्याही दुसऱ्याही बाजूची बाही मी आता स्टिच करून घेते. तर ही बघा दुसरी ही बाही मी रेडी करून घेतलेली आहे. तर तुम्ही जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं लेस लावून घेऊ शकता, जर नाही लावली तरीही चालेल. खूप सुंदर दिसते. डेली यूजच्या ब्लाऊजवर सुद्धा ही बाही जर शिवली तर खूप छान दिसते. तर बघा दोघीही बाह्या रेडी रेडी करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला या बाया जोडून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला जोडून दाखवते. तर मी ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे, आता तुम्हाला जोडून दाखवते. तर मध्ये सेंटर सेंटरवरती जो कट दिलेला होता तो कट शोल्डरच्या सेंटरवरतीच ठेवायचा आहे. तर बघून घ्यायचा आहे. तर मागच्या भागाची म्हणजे मागचा मुंडा कोणता आहे आणि समोरचा मुंडा कोणता आहे तर, आणि इथे सरळ दीड इंचापर्यंत सरळ कट करून घ्यायचा आहे. आणि इथे सेंटरमध्ये आपण कट देऊन दाखवते मी तुम्हाला.
आणि मग आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. तर हा समोरचा मुंडा आहे, तर समोरच्या मुंड्याला समोरचा मुंडा ठेवायचा आहे आणि असं सेंटरवरती सेंटर ठेवून आपल्याला मग चेक करून घ्यायचं आहे बाही कंप्लीट येते का जास्त होते असं. तर बघू शकता आपली बाही कंप्लीट आलेली आहे. तर आता मी तुम्हाला जोडून दाखवते. तर बघू शकता बाही संपूर्ण मी स्टिच करून घेतलेली आहे आणि परफेक्ट अशी बाही आलेली आहे, कमी जास्त कुठेही आलेली नाहीये. तर आता आपल्याला फिटिंगची मार्किंग करून घ्यायची आहे. तर सेम मी ह्या इकडचीही बाही मी सेम पद्धतीने जोडून घेते आणि मग फिटिंग करून दाखवते तुम्हाला. तर मी दोघीही बाह्या जोडून घेतलेल्या आहेत. तर आता मी फिटिंग करून दाखवते. तर इकडच्या साईडनी थोडंसं एक्स्ट्रा झालेलं होतं ते कट करून टाकते मी. तर आपली दंडघेरची मार्किंग ही आपला पूर्ण दंडघेर आहे साडे अकरा इंच, तर आपल्याला साडेपाच इंचावर मार्किंग करायची आहे. तर सव्वा पाच इंच येत आहे, तर मी थोडंसं लूज ठेवणार आहे म्हणून मी साडेपाच इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला मुंड्याची मार्किंग करायची आहे. तर मुंडा आपला तेरा इंच होता, म्हणजे पूर्ण राऊंड म्हणजे बॉडी मेजरमेंट घेतलेलं होतं. तर पावणे सात इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे मुंड्याची. आता कमर फिटिंगची मार्किंग करून घ्यायची आपल्याला. तर कमर फिटिंग आपल्याला साडेसात इंचावर करायची आहे. आता आपल्याला हे तिघी पॉईंट जॉईन करून घ्यायचे आहेत असे सरळ. आता मी फिटिंग करून दाखवते आणि इकडच्या साईडने आपल्याला पाव पाव इंचावर टिपा देऊन घ्यायच्या आहेत चार. बघू शकता सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्याही साईडची आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर बघू शकता खूप सुंदर अशी बाही तयार झालेली आहे. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. तर हे बघा खूप छान अशी झालेली आहे तयार. घातल्यानंतर खूप छान लुक येतो या बाहीचा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.